नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला शोल्डर जॉईन कसे करायचे आणि परफेक्ट फिटिंग कशी करायची ब्लाऊजला ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सुरुवातीला मी तुम्हाला शोल्डर जॉईन कसे करायचे ते शिकवणार आहे. तर मी ते सुरुवातीला वरती एक छोटीशी शिलाई मारून घेत आहे, एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ब्लाऊज पीस उलटा करून आपल्याला अर्धा इंचावर एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर या प्रकारे एकदम परफेक्ट असे फिनिशिंगमध्ये आपलं शोल्डर जॉईन करून होईल. अशा प्रकारे आपण ब्लाऊजला इंटरलॉक करू शकतो. असं केल्याने आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग एकदम व्यवस्थित दिसेल आणि कस्टमरला देखील आव आवडेल. तर बघा, दुसऱ्या साईडला देखील सेम तसंच मी शिलाई मारून घेणार आहे. हे बघा, मी सेम तशीच शिलाई मारून घेतलेली आहे या साईडला देखील. व्यवस्थित धरून आपल्याला हे शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्राचे जे धागे आहेत ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. तर बघू शकता किती भारी दिसते. तर बघा, आता आपल्याला सुरुवातीला स्लीव्ह जॉईन करायच्या अगोदर दोन्ही आर्महोल आपल्याला एकावर एक ठेवून व्यवस्थित शेप आहे की नाही ते आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. आणि बॅकची आणि फ्रंटची उंची देखील आपल्याला चेक करून घ्यायची आहे. जर खाली खालीवर असेल तर तुम्ही कट करू शकता. पण बघा, इथे माझे एकदम व्यवस्थित आलेले आहे, थोडे पण खालीवर नाही आहे. बॅकची आणि फ्रंटची उंची दे उंची सेम आलेली आहे, कारण मी ब्लाऊजचं कटिंग एकदम परफेक्ट केलेलं आहे. तुम्हाला देखील ब्लाऊजचं असंच परफेक्ट कटिंग शिकायचं असेल तर मी या ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, इथं मी आर्महोलला एक किंचितचा शेप देऊन घे घेतलेला आहे, एकदम किंचित असा मी शेप देऊन घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला देखील तुम्ही बघू शकता, थोडं पण माझं खालीवर आलेलं नाही आहे. बॅक आणि फ्रंटची लेंथ एकदम व्यवस्थित आलेली आहे. हे बघा, या साईडला देखील मी थ किंचित फक्त आर्महोलचा शेप देऊन घेणार आहे. एकदम किंचित असा मी इथे शेप देणार आहे. बाकी ब्लाऊजची कटिंग एकदम परफेक्ट असल्यामुळे मला पाठीमागचा आणि फ्रंटचा भाग थोडा पण कट करावा लागलेला नाही आहे आणि आर्महोलचा शेप देखील एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर तुम्हाला स्लीव जॉईन करायच्या अगोदर हे चेक करून खूप गरजेचं आहे, कारण जर आपण न चेक करता जर स्लीव्ज आपण जॉईन केली तर आपला तर मुंड्यामध्ये ब्लाऊज खालीवर होऊ शकतो आणि आपली फिटिंग बिघडू शकते. त्यासाठी एकदा चेक करणं खूप गरजेचं आहे. हे बघा, आता मी स्लीव जॉईन करून घेणार आहे. स्लीवची तुम्ही कटिंग देखील बघू शकता किती परफेक्ट आलेली आहे.
स्लीव्हचा जो खोलीवाला भाग आहे तो आपल्याला पुढच्या बाजूला जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जॉईन करू शकता, नाहीतर तुम्हाला जर डाऊट असेल स्लीव्ज कमी जास्ती पडू शकते तर तुम्ही सेंटरमधून स्लीव जॉईन करायला चालू करू शकता. आपण जिथं शोल्डर जॉईन केलं आहे तिथं स्लीवचा सेंटर यायला पाहिजे, तर तुम्ही एकदा हे चेक करून घ्या. माझी इथं स्लीवची कटिंग परफेक्ट असल्यामुळे मी एकदम एका बा बाजूकडून मी स्लीव जॉईन करायला चालू करत आहे. तर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही सेंटरमधून स्लीव जॉईन करू शकता. हे बघा, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवते, स्लीवचा अजिबात कपडा कमी किंवा जास्त होणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल किंचित कपडा स्लीवचा कमी पडतोय तर तुम्ही थोडंसं त्याला ओढून तुम्ही स्लीव जॉईन करू शकता, पण जास्त ओढायचं नाही आपल्याला, थोडंसं किंचित तुम्ही ओढू शकता, ओढून तुम्ही स्लीव जॉईन करू शकता. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता माझा थोडाही कपडा कमी किंवा जास्त झालेला नाही, स्लीवचा एकदम परफेक्ट असा आलेला आहे. हे बघा, किती परफेक्ट असं स्लीव्ज आपली इथं जॉईन करून झालेली आहे. दुसऱ्या बाजूसुद्धा स्लीव्ज आपण तसंच जॉईन करून घ्यायचे आहे. तुम्हाला या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, दुसऱ्या साईडला देखील मी तसंच स्लीव जॉईन करून घेत आहे. तुम्ही देखील माझ्यासारखी स्लीव जॉईन करता का सेंटरमधून करता, मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी जेव्हापासून ब्लाऊज शिकायला चालू केलेला तेव्हापासून माझी स्लीव जॉईन करायची पद्धत हीच आहे, मी ती चेंज केलेली नाही आहे, कारण माझ्या स्लीवचं कटिंग एकदम परफेक्ट असल्यामुळं कपडा जास्त कमी पडायचा विषयच येत नाही. हे बघा, ह्या साईडला देखील तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं आपले स्लीवचं जॉईन करून झालेले आहे. कपडा अजिबात कमी किंवा जास्त पण झालेला नाही आहे. आता आपण फिटिंगची आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. त्या अगोदर बघा, मी स्लीवजवर एकदा व्यवस्थित हात फिरवून घेत आहे, जेणेकरून आपली शिलाई व्यवस्थित येईल. तर बघा, त्या इथं देखील आपल्याला इंटरलॉक करून घ्यायचं आहे. त्या अगोदर ब्लाऊज सरळ ठेवून आपल्याला खालून एक शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम कॉर्नरला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, खालून वरीपर्यंत आपण एक पर्यंत एक शिलाई मारून घेतलेली आहे. आता बघा, आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि आतल्या साईडला देखील आपल्याला अर्धा इंचावर एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, मी आतल्या साईडला देखील अर्धा इंचावर एक शिलाई मारून घेत आहे. या पद्धतीनं आपला परफेक्ट असा इंटरलॉक ते तयार होईल. हे बघा, आपल्याला एकदम फिनिशिंगमध्ये असं आपल्याला एक अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि आता बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला दंडघेर, आर्महोल आणि छातीचा आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर एक आपल्याला सरळ लाईनमध्ये आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. हे बघा मी सुरुवातीला दंडघेरवर एक दंडघेरचं माप टाकून घेतलेलं आहे. नंतर आर्महोल देखील आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. आर्महोल आपल्याला जेवढा आपला आर्महोल पाहिजे तेवढा येतोय का ते बघायचं आहे. चेस्ट चेस्टचं देखील आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला चौतीस इंच आपली चेस्ट आहे, तर इथं मी साडे साडेआठ इंचावर एक लाईन ड्रॉ करून घेत आहे. आणि खाली देखील बघा दीड इंच आपल्याला मार्जिन सोडून एक मार्क मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा या या पद्धतीने जर आपण मार्क करून घेतलं तर आपली एकदम परफेक्ट अशी एका सरळ लाईनमध्ये आपली फिटिंग इथं तयार होणार आहे. हे बघा एकदम पट्टीनं आपली लाईन आपण ओढल्यासारखी आपली शिलाई आली आलेली आहे. तर बघा मी इथे आर्महोलचं देखील माप घेऊन तिथे एक मार्क करून घेतलेला आहे. कारण बघा बहुतेक वेळा आपला ब्लाऊज काखेमध्ये किंवा मुंड्यामध्ये आपल्याला ओढल्यासारखं वाटतो किंवा तिथं फिटिंग व्यवस्थित होत नाही, तर यासाठी आपल्याला आर्महोलचं देखील माप घेणं खूप गरजेचं आहे. तर बघा मी आतल्या साईडला दोन एक्स्ट्रा शिलाई मारून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग किती व्यवस्थित झालेलं आहे. एकदम परफेक्ट असे एका लाईनमध्ये ब्लाऊजची फिटिंग आलेली आहे, किती व्यवस्थित आलेली आहे बघा तुम्ही बघू शकता. कुठेच आपलं स्लीव जोडताना देखील आपलं खालीवर झालेलं नाही आहे आणि फिटिंगची शिलाई देखील तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आलेली आहे. मुंड्यामध्ये मुंड्यामध्ये देखील आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसलेला आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम मी तसेच फिटिंग करून घेणार आहे. हे बघा सेम मी तुम्हाला अगोदर दाखवल्याप्रमाणे ह्या साईडला देखील मी एक शिलाई मारून घेत आहे आणि नंतर ब्लाऊज उलटा करून मी अर्धा इंचावर एक शिलाई मारून घेत आहे. हे बघा आणि इथे देखील बघा दंडघेर, आर्महोल आणि चेस्टचं माप मी टाकणार आहे. तुम्ही माझ्याप्रमाणे जर कटिंग आणि ब्लाऊजचं स्टिचिंग केलं ना तर तुमचं क ब्लाऊज कधीच बिघडणार नाही आणि एकदम व्यवस्थित एका लाईनमध्ये तुमचे ब्लाऊजची फिटिंग येणार आहे. तर तुम्हाला जर आर्महोल किती घ्यायचा ब्लाऊजच्या साईजनुसार समजत नसेल तर तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला यावर एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल किंवा मी तुम्हाला चेस्ट चेस्टच्या साईजनुसार आर्महोल किती टाकायचा याचा चार्ट देखील तुम्हाला बनवून देईल. हे बघा आतल्या साईडला मी दोन एक्स्ट्रा शिलाई मारून घेत आहे.
ह्या साईडचे देखील तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असं फिटिंग आलेलं आहे आणि मुंडा देखील आपला खालीवर झालेला नाही. हे बघा, आणि प्रिन्सेस कट्स देखील बघू शकता किती आपला परफेक्ट एकदम फिनिशिंगमध्ये आलेला आहे. पफसुद्धा प्रिन्सेस कटचा किती मस्त आलेला आहे. हे बघा, जर तुम्हाला या प्रकारेच जर प्रिन्सेस कटचं कटिंग किंवा स्टिचिंग करायचं असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की ब्लाऊज कसा झालेला आहे. व्हिडिओ बघितल्या शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. प्लीज व्हिडिओला लाईक करा तुम आणि माझा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.